Subscriber subscribe. ही बघा पुष्पा, खास ते का आंगणेवाडी स्पेशल जत्रेसाठी आणलं. सेलिब्रिटी आता मोठा. अरे हे बघ फॅन बघ काय. Thank you thank you.
छान व्हिडिओ असतात तुमच्या खरंच खूप.
धन्यवाद.
एक फोटो हवा.
हा काढूया ना. बैल गावलो गे डोंबळ्याच्या काटात होतो.
सड्यार
तिका थोडाच माहिती आहे डोंबळ्याचा काठ. हे खय गेले बाकीचे?
अरे तकडे खय गेले आता झाला कल्ले, आता झाला, आता शोधा शोध म्हणून आता सांगेल जाऊ नको म्हणून.
आता मारा तुम्ही. कुणी कसा पाठी राहतात आता माका कळत नाही. खय राहुला पुष्पा तू पुढे लाग, पाठी बघायचा नाही. पुष्पा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे है.
पैसा कमी घाला. ये छोटा बच्चा है ना तो आगाव है.
वो दिखने में दिखता है सोजवळ है.
ए बाबा ए या
वो कितने के प्लेट है? पचास रुपए. अरे दर वड चढ गया, दस रुपये बढ़ गए. तर मित्रांनो सर सौग्यानं आईस्क्रीम देऊन आजचा काम पुरा केलेला. आता पुन्हा काय खाऊचा आता विचारता होय ना. आता बिंदास गोवन कॅश दिलं ना भरपूर. अरे
आताच आठवण काढलेली तुमची, मग तुम्ही भेटणार कुठेतरी कुठेतरी.
आमची आठवण काढलास की आम्ही हजरच असणार शंभर टक्के. पुष्पा नाही तर पुष्पाताई नाही तर जत्रा होणार कशी? पुष्पा भारी आहे ना सगळ्यात.
हे आकडे पार करत नाही.
कोणाची पोराने कोण सांभाळता? कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे. दुकान लांब लांबच हो. हो मैं
पेले टोप हे हळदी कुंकू कोणता बजेट घालत असला तर बघा, हे बघा
पवारनिक सांग, पवारनिक सांग. तर मित्रांनो हे बघा आंगणेवाडीत येऊन पोचला आणि जत्रेक आता सुरुवात दुकानांची. खैरवली चला
येतात येतात त्यांका घी. हे बघा, हे बघ मंडळी.
चला वरात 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 काढतात तशी काढलेली आहे. आपापल्या पोरग्यांका आपणच सांभाळूची होत.
नाही हो बा, आता बदललो ते का दिलो.
पवारनी जिलाक सांभाळ हा, अरुवात करते. हा तू हरावशी.
कोण हरवा तो बाबा इलेलो अग्नी वाटते जत्रे. ए बाबल्या
अरे अरे आज काय म्हणतास? का काय आणलास काय?
हे काय काजू
काय गो पुष्पा सगळ्यांच्या पुढे आता बघ मोरकारी पुष्पा
नशीब. चल चल चला
पुढेच गो, चल लाग पुढे बरोबर हा. पुष्पा चल
कट कट मार कट मार.
कट मार गौरे. भारी हत.
Thank you.
तुम्ही काय सुरले हयले अंगणे.
अरे, कोकण संस्कृती
Colour of Konkan. मंडळी मला नेहमीच सांगतात की मी जेव्हा देवगडला वगैरे जातो ना तर तू कलर ऑफ कोकण वाल्यांना का भेटत नाही, तर आता फायनली आज आमची भेट झाली आहे. कसं आहे?
मस्त मजेत.
दर्शन झालं, भेटून छान वाटलं.
नाही ना. तर मित्रांनो दर्शनासाठी इल्ला, पण दर्शना गेट बंद केल्याने साडेनऊ वाजता. काय करूया, फिराया तोपर्यंत.
फिरा ना भैया, फिरा ना.
चल गो पुणगे चल.
हयत काय म्हणला कुळ्यासारखं
एका एका आणलाच कळत नाही या ह्या घरात पिटाळा. पुष्पा काय खाजा घेऊ गेला की
गेले रे, टाव दिले नाही.
काय म्हणतास?
तू व्हिडिओ चालू आहे?
व्हिडिओ चालूच आहे, मग दिसणार आता ना तुम्ही डायरेक्ट.
अरे आमच्या इकडचे सगळे लोक कशी आहे?
हा ता मेन ता एकदम मजेत असता कायम.
आमच्या गावातले सगळेच बघतात आहे. काय म्हणते, कसे आहेत?
झाला दर्शन?
रोज व्हिडिओ बघतो आम्ही. मी आज मनातच विचार केलेला, म्हटलं हात दर्शनाला भेटणार आहे. ओळख चांगलं ना, ह्यांना ओळखलं ना, युट्यूबला असतात ते.
गो ओळखलं?
आता कधी भेटशील?
आता बघ जत्रा फिरता आधी व्हिडिओ भारीच असतले.
एकदम भारी बेचा बाळा.
बेचो पाडो त्याका विचारा, बाराचो पाटा त्याच्या बेचो ग म्हणून त्याका नेत नाही मी जत्रेक, पाडे विचारतात. Subscriber subscribe. ही बघा पुष्पा, खास ते का आंगणेवाडी स्पेशल जत्रेसाठी आणलं. सेलिब्रिटी आता मोठा. अरे हे बघ फॅन बघ काय. पुणग्याक नाही ओळख, पुणग्याक काय गडपच झाला ह्या का. <laughs>
यांच्याशी संपर्क साधायचा आहे. हॉटेलमध्ये ते आपली वाट पाहत आहे. धन्यवाद. असेच वेगवेगळे चांगले
होय होय चांगले व्हिडिओ येणार भारी भारी. दर्शन झाला आमचाच राहुला.
दर्शन झालं.
<laughs>
आपली अक्षय सातविलकर या ठिकाणी वाट पाहत आहे.
खूप छान व्हिडिओ बनवतो, छान व्हिडिओ असतात तुमच्या खरंच खूप.
Thank you thank you thank you.
धन्यवाद.
एक फोटो हवा.
हा काढूया ना.
संजय परब आणि संतोष रेडकर,
बघा सगळे फोटो मारतात. मारा
गौरी करवते व सुप्रिया करवते यांनी पोलीस नियंत्रण कक्ष इथे यायचे आहे.
बैल बैल. अरे ही बघ आजी बैल गावलो गे.
सड्यार
डोंबळ्याच्या काटात होतो. तिका थोडाच माहिती आहे डोंबळ्याचा काठ. हे खय गेले बाकीचे?
अरे तकडे खय गेले आता झाला कल्ले, आता झाला, आता शोधा शोध.
आता मारा तुम्ही.
म्हणून आता सांगेल जाऊ नको म्हणून.
मस्त मस्त.
खंय जायचं?
पुण्य कसा पाठी राहतात आत माका कळत नाही. खंय रावला
वाटेन घुसतो, मध्येच वाटेन घुसतोच, मग आमका गावात नाही चुकतोच.
हेचो ब्रेक अडकता.
तिला आणलास का शेतात?
अगो टोपरा बिपरा घालू. गो पुष्पा, पुष्पा विचार बसत का? बसत नाही विचारलं आपला तुका.
हो, मी कशा
बसतस तर बस. हा ते बघ सबस्क्रायबर हाक मारतो.
त्याच्यातला कोणते तर द्या घेता
अरे हा बघ, हो बघ, हो बघ. ए पुष्पा पाठवा ह्याच्यात, ह्याच्यात जावा, ह्याच्यात जावा, जावा. आहे ते मस्त पाळण्यात.
बसा या, बसा या, या मोठे या काय हा उंच.
मी नाही बघ गर्दी बघ काय ती. पाळण्यात बसतस तर मी पैसे देतो.
काय नको, माका माहितीये काय होत आता.
काय रे आबा? अरे अनो हे बघ, अनो हे बघ, गपचूप काय फिरतास? ए काय हव्या बॅट हवी घराकडे ती दोन हजाराची ती देतोय चैतन्याक. पुष्पा तू पुढे लाग, पाठी बघायचा नाही. पुष्पा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे है.
येवली होत रे, येवली पात्रात.
सौग्या त्या दिवशी तर रवलेला आईस्क्रीम पुरा करता आज आंगणेवाडच्या यात्रेत. हे गौऱ्या तोंडावर खापर काय शक पडला?
हा, सांगता माका.
मग सोडायचो, जाऊ दे, हरवा देत अंतो आणि तुझे शोधून. तर मित्रांनो हे बघा सौग्यान सौग्यान त्या दिवशी जी मालवणातली रवलेली जिलाच्या बड्डेची आता देता.
काय भरपूरसा खाऊ घालते ते आईस्क्रीम आहे का पोट भरून.
ती झालं ती झालं ती
खाऊ तितका होना मग काय नाही.
पैसा कमी घाला. ये छोटा बच्चा आहे ना तो आगाव आहे.
मा डॅमीच है वो वो दिखने में दिखता है सोजवळ है.
धर. ए बाबा, ए या धर प्रसाद. खाणार आहे एवढा?
गुरुजी हो बघा कशाने आजारी पडत नाही, या अशा खाण्याने पडता.
ओ, पाणीपुरी
गौऱ्याक का उपाशी?
उद्या गौऱ्याक द्यायचा आईस्क्रीम, गौऱ्याक देऊ काय नाही.
कुत्रो चावलो काय जावतो नाही म्हणून सांगलेलं.
कुत्रा चावला. गो सौगे.
वो कितने के प्लेट है? पचास रुपए. अरे दर बढ़ चढ़ गया, दस रुपए बढ़ गए. काय तुमका
ही अशी काय एवढीशी?
आणि ते पण आणि एक दे.
होमो काय गेलो?
पाटील मित्रा बरं.
होम्या कोण मित्र?
होय.
नाही मगापासून सांगायचो एवढ्यात त्याका टाकलो असतो मग तू. आता सात आठ घेतली वा, डिस्काउंट तरी दी. शाबाश, thank you. हा पुन्हा आणखी गिरायक आणताय चार पाच, बघ आता किती येते ती. नंदन खा तू, डिस्काउंट मध्ये आहेत माका. व्हिडिओ बघतास?
होय, भारी असतात हा video.
Thank you thank you thank you. झाली जत्रा फिरान?
झाली.
पुष्पा भारी आहे ना सगळ्यात. तर मित्रांनो सर सौग्यान आईस्क्रीम देऊन आजचा काम पुरा केलेला. आता पुन्हा काय खाऊचा आता विचारता होय ना? आता बिंदास हा, गोवन कॅश दिलं ना भरपूर
नो टेन्शन मध्ये.
होय ना? कितीची दिलं ना? चल तू.
तुमचे व्हिडिओ रोजचे बघतो आम्ही. हा video तुमचे मस्त असतात,
Thank you thank you thank you thank you. अरे
आताच आठवण काढलेली तुमची, मतलब तुम्ही भेटणार कुठेतरी कुठेतरी असणार.
आमच्या आठवण काढलास की आम्ही हजरच असणार शंभर टक्के. पुष्पा नाही तर पुष्पाताई नाही तर जत्रा होणार कशी?
चला
चला चला यावा. काय सविताताई काय घेताय तुम्ही?
हे बघते रे जरा. जाऊ ते कानातल्यांका गरगरावून फिरव.
कानातले बघताय? फवारणी काय त्या घी जा पोळपाट तवे बिवे हैया बघूया, विचारू काय आपणाक.
आई बाबा खूप बघता तुमचे व्हिडिओ.
हा तुमचे व्हिडिओ मी बघताय, ते बघितलेलं आहे कॅज्युअल मध्ये.
आमची आई आमची पेक्षा तुमचे जास्त बघत.
<laughs>
फुल स्क्रीन वर चालूच असतं यांचा व्हिडिओ.
हा तुम्ही काय सुरले?
दापोली, वेंगुर्ला, वेंगुर्ला, वेंगुर्ला दापोली.
हा वेंगुर्ले. झाली जत्रा फिरान?
जत्रा हो झाली.
येवा मग नारिंगऱ्यात
हो येतो,
कुणकेश्वरच्या यात्रेक यावा.
हो येतो येतो. आमच्याकडे असता खानोली, खानोली महाशिवरात्र.
हा हा बरोबर बरोबर,
या आमच्याकडे पण खानोली.
भारी.
चला चल.
चला तुमची कॉमेडी भारी आहे. चला फोटो काढूचा जावा काढूया ना. धर रे.
अरे राहू लावतो फोटोच काढू घेत राहू तिचं.
तर मित्रांनो हे बघा सबस्क्रायबर भरपूर भेटले आणि त्यांचे फोटो काढता काढताच वेळ गेलो.
तू जा ह्याच्याकडे तो घेणार मी, तू का बघ.
शिरा पडली तुमच्या तोंडावर ती. चला
उगाच आणला तुमका आम्ही. चला.
नाही तर काय तुमच्या कानातले काय रे हसोच येतलस हा, रडतोस तो.
ओ खाजा कसा? पन्नास रुपये पाव. आधी खाऊन बघू.
तच बघणार तर माहिती आहे. खाऊन
आता खाल्याशिवाय कसा घेणार मग?
बघ बघ बाय माझे ती बघ
बारकोच बघताय हा.
हिरड काढलं त्याच्यात.
घे मग, घ्या घ्या खाज घ्या खाज. आल्याचा खाजा, ह्या आल्याचा ना, कसला पाकातला खाजा तेलात नाही रे बाबा टाकलेला ते का. तुझ्या डोप्यावर डोळ्यावर झोप दिसता. बघतास? हा
ताई आणि कोण कोण पण तुझा विसरले.
माझं नाव विसरला. घे पवारनी हरावशी. हा पवारनी हरावशी.
खाई जातो. बाय
तर आम्ही शोधणार नाही आधी तुका सांगतो. अरे
माहिती ना म्हणता माका.
काय म्हणतास, डायरेक्ट पुढ्यातच हजर.
हा मग ते त्याची ओळखीचं दिसलं कोणतरी.
<laughs> हो नमस्कार.
नमस्कार. विनू काय?
विनू मुंबई.
मुंबई मग पुणग्या.
पुणग्या ही बघा सगळी टीम हा, पुणग्या पुष्पा सगळी आहेत.
होय आम्ही असं काय चौताळल्यासारखे करता खुळ्यासारखे.
तकडे बघ वर.
बरोबर हा. हा काढूया काढूया. काय रे काय आला?
अरे मरणाची गर्दी आहे म्हणता जो.
दमायला झालंय रे, चालून चालून दमायला झालंय.
तुम्ही पेट पूजा दोघ जण करून इलेले आमका माहिती आहे.
शे मासाचा
मधीच गडप झाला असते काय खुळे म्हणून हा.
शे शे थंय बसवत होतो आम्ही वाट बघत.
आम्ही काय मूर्ख नाही आर्य.
आता आम्ही हय कशा गेला अनाउन्सिंग करू गेला.
अलाउन्सिंग करू किल्ला, अलाउन्सिंग करणार होता आता हे.
मुकेश गाडी आणि ताबडतोब स्टेजच्या जवळ यायचं आहे आणि सांगणार तो सावली खोत यांचा मुलगा इथे हरवलेला आहे, सापडलेला आहे.
सांगणार होतो हरवलं म्हणून सांगणार होतो. हरवलंय
त्यांनी ताबडतोब लवकरात लवकर स्टेज पाशी यावं.
गायब होय रे हराव.
शपथ एका विचार आता जाऊन म्हटलं अनाउन्सिंग करायची.
बरोबर. तर गावात नाही होत असं करणार का?
तुझा एकही व्हिडिओ ह्या करीत नाही.
एक व्हिडिओ चुकवीत ना मग
हा अजिबात एकही व्हिडिओ नाही चुकत. सगळे पुढेच्या पुढे बघताला सगळे सगळे मासे धरल्यापासून अं, ह्या धूक जातात याच्यापासून सगळे.
बरा मग. तो का मासे पकडणारो हा, तो काय घेऊन इल मासे पकडणारो हा ओमकार.
हा हा तो मासे पकडणार येलो. काय त्याचं नाव होता? याचं नाव काय था? ओमकार ओमकार ओमकार. हा <laughs> एकदम सुपर.
ओमकार.
हा खरोखर हो व्हिडिओ चांगला.
होय होय. प्रत्येक अंगडी महाप्रसाद असतो प्रत्येक घरात.
ज्यांच्या ज्यांच्या घरात जी ताटं गेली ना त्यांच्या त्यांच्या घरात जेवण.
हा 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 कायम.
तर त्यांचं किती जागा आहे काय हे बघ, यांच्या घरात हे एवढं असतं, त्यांच्याकडे तेवढीच जागा आहे, आमच्याकडे एवढं जागा आहे, त्या हिशोबाने जेवण देतो.
हा हा बरोबर बरोबर. चला बाय बाय, भेटाय.
चार कोपला आल्यावर नक्की ये.
होय होय चार कोप का येऊया. येतोय मी कधी काय कधी. चला बाय बाय.
बाय.
<laughs>
यांच्या बाजूलाच घर आहे.
तर नमस्कार मंडळी, आता मस्तपैकी भोजन बिजन झालेलं असा,
हा पुढचा बोल.
पेट पूजा झालेली असा. आता आता घरात जायचा गपचूप, काय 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 घेत घेत घरात जायचा.
हा
तुमकाच कोणाकच आणणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले सबस्क्रायबर आणि ते आंगणे म्हणून त्यांनी सांगितलं नाही की महाप्रसाद करूनच जावा.
अशा प्रकारे खात सुटलेली असं फायनली.
महाप्रसाद म्हटल्यावर आम्ही थोप घेतच नाही.
होय तर कमी तिथे आम्ही.
कमी तिथे आम्ही ठरलेला. दर्शन मिळाला ना, दर्शन अजून घेऊन भेटलात ना, कारण गेट बंद केल्याने आता दीड वाजता चालू करणार. खाजा खातो, भूक लागली ना तुका? खाजा का? मी देतोय तुका, खाजा का?
चल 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 चल.
घे.
हे आकडे पार करत नाही.
कोणाची पोराने कोण सांभाळता? कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे.